तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगतो की मुलुंडला मला एका मंडळाने कवी संमेलनाला म्हणजे कविता म्हणायला बोलवलं, फक्त एकट्याला. मी बरोबर संध्याकाळी सहा वाजता तिथे गेलो. जवळजवळ पाचशे खुर्च्या त्या गार्डनमध्ये होत्या, पण एकही माणूस नव्हता. आयोजक म्हणाले कविता म्हणा, सुरुवात करा. आम्ही पण माईक घेतला आणि डोळे बंद करून कविता म्हणायला सुरुवात केली. दोन तीन कविता झाल्यानंतर जवळजवळ दोनशे अडीचशे खुर्च्या भरल्या आणि कवी संमेलन संपता संपता पाचशे खुर्च्या भरून माणसं पाठीमागे उभी होती. त्याचं कारण असं आहे की आम्ही नेहमी असं म्हणतो की कविता सादरीकरणाची कला आपण शिकली पाहिजे. कारण कसं होतं की बरेच मोठे मोठे कवी कविता चांगली लिहितात, पण त्यांना सादरीकरण येत नाही. आणि त्यासाठी उठाव साहित्यमध्ये प्रत्येक कवीला सांगतो की कविता चोपडीत नको आहे, कविता खोपडीत पाहिजे, तर त्याचं सादरीकरण चांगलं येतं. असाच एक सादरीकरणाचा अत्यंत उत्कृष्ट नमुना मी आपणासमोर सादर करतो आहे. उठावचा एक दमदार कवी सतीश धीवर. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करूया. सतीश धीवर.
या कवी संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र राजाभाऊ गांगुर्डे, मंचावर उपस्थित असलेले मान्यवर, समोर कवी संमेलनासाठी उपस्थित असलेली कवी मंडळी, श्रोते, या ठिकाणी आमचे मित्र अमोल खडांगळे कवी संमेलन ऐकायसाठी उपस्थित आहेत. त्यांना कविता ऐकायचा फार शौक आहे, त्यासाठी ते आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी उद्योग एक ऑफिस आहे त्यांचं. आणि आपण या कवी संमेलनासाठी अनार्यांना बोलवले. नुकतेच मागून आणलेले तुकडे सगळी, नुकतेच मागून आणलेले तुकडे सगळी मला फुटपाथवरच्या भिकाऱ्याने थांबून विचारले, हा कितवा स्वातंत्र्य दिन. भारताच्या स्वातंत्र्याचं हे चित्र प्रभावीपणे ज्या कवीने आपल्या कवितेमध्ये रेखाटलं ते आमचे वरिष्ठ कवी, ज्यांना आम्ही आदरार्थी मानतो, ते कालकथी दया हिवराळे यांना आदरांजली व्यक्त करतो आणि कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक मोठं आहे, आणि कविता छोटी आहे. माझ्या पूर्वकथेत मी एकटाच, माझ्या पूर्वकथेत मी एकटाच, त्यात ना राम ना कृष्ण ना विष्णू ना इंद्र. माझ्या पूर्वकथेत मी एकटाच, त्यात ना राम ना कृष्ण ना विष्णू ना इंद्र, मी एकटाच चालत आलो आहे येथवर. मी एकटाच चालत आलो आहे येथवर, व्यवस्थेने बांधलेलं ओझं घेऊन, व्यवस्थेने अंगा खांद्याला बांधलेलं ओझं घेऊन युगानुयुगाचा प्रवास करून मी एकटाच आलो आहे येथवर, व्यवस्थेने अंगा खांद्याला बांधलेलं ओझं घेऊन भुकेला तान्हेला सावली दडवीत ऊन तुडवीत युगानुयुगाचा प्रवास करून आता कुठं एक सूर्य वाटेत आडवा, आता कुठं एक सूर्य वाटेत आडवा आला, त्यानं माझ्या गळ्यातलं मडकं, कमरेचा झाडू, हातातली खुळखुळ्याची काठी घेतली काढून, दिली भिरकावून, मला केलं मोकळं. आणि माझ्या हातात बुद्ध देऊन तो निघून गेला आहे कायमचा, परत कधीही न येण्यासाठी. आता आता मला तोही कळत नाही आणि बुद्धही कळत नाही, आता मला तोही कळत नाही आणि बुद्धही कळत नाही. कवितेचं शीर्षक होतं, मला अंतर्मुख झालंच पाहिजे आत्मदीप भव होण्यासाठी. जय भीम. विवेक साहेबांचं म्हणणं आहे बाबा म्हणून कविता आहे म्हणून. ठीक आहे, बाबाची कविता घेतो. मला वाटतं इथं बुद्धाची कविता गायकवाड नाही, बुद्धांची एक चार ओळी बुद्धांवरती आहेत माझ्या. माणसाला नको असलेलं सारं फेकून दिलाय उपटून, माणसाला नको असलेलं सारं फेकून दिलाय उपटून, आणि बसला आहेस एवढा शांत, तुझ्या या आत्मविश्वासावरच माझं भावी जग फुलणार आहे. बाबाची कविता सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे बाबा.
तू यायचास गावात, तू यायचास गावात आणि सांगायचास आम्हाला, मेलेली ढोरं ओढू नका, गावकीची कामं करू नका, स्वच्छ राहा, शिक्षण घ्या, मोठे व्हा, स्वाभिमानानं जगा. तेव्हा आम्ही हसायचो तुला, तेव्हा आम्ही हसायचो तुला, तरीही तो यायचास, तरीही तो यायचास, अज्ञान आमचं समजून घ्यायचास. विझतच नव्हती तुझ्या उरात पेटलेली आग, विझतच नव्हती तुझ्या उरात पेटलेली आग, तू घेतच राहिलास आमचा माग, राहिलास उभा पहाडासारखा आमच्या पाठी. शेवटी काढून घेतलीस गळ्यातली मडकी, कमरेचा झाडू आणि हातातली कुळकुळ्याची काठी. पोटचं गोळ दिलंस, पोटचं गोळ दिलंस, पण मला मोठं केलंस, असं काय पाहिलंस तू माझ्यात, झालास एवढा उतावळा. असं असं काय पाहिलंस तू माझ्यात, झालास एवढा उतावळा. का बांधलंस बाशिंग गुडघ्याला, का जागवलंस आमच्या खडग्याला. आता आता तुझ्या करणीला फळ आलंय, आता आता तुझ्या करणीला फळ आलंय, आम्हा शंभर हत्तीचं बळ आलंय. अरे तुझ्या तुपका रोजानं वाकलोय मी, अरे अरे तुझ्या तुपक्या रोजानं वाकलोय मी, सारा उजेडानं माखलोय मी सारा. अरे आता आता तुझ्या करणीला फळ आलंय, आम्हा शंभर हत्तीचं बळ आलंय. अरे आता तुझ्या तुपका रोजानं वाकलोय मी, सारा उजेडानंच माखलोय मी. काय होतो मी, काय केलंस मला, काय होतो मी, काय केलंस मला, कुठं होतो मी, कुठं नेलंस मला, कुठं आलोय मी, काय झालोय मी, कुठं आहेस तू, कुठं शोधू तुला, तू येशील का, पुन्हा होशील का, बोल ना, बोल ना, बोल बाबा.
उडणाऱ्याचे पंख छाटले होते, आभाळाचे वस्त्र फाटले होते, धरतीचे काळीज तुटले होते, रक्तवाहिन्यातील रक्तही गोठले होते. नादान संस्कृतीचे षंढ भारतदार गुंड होऊन भर रस्त्यात मानवतेचा लिलाव करीत होते. जिती जागती माणसे मुरदाड झाली होती, घारी गिधाडे टपून बसली होती, राखेतील निखारे विझण्याच्या बेतात होते. इतक्यात इतक्यात तू आलास, इतक्यात तू आलास, प्रेतांना स्पर्श केलास आणि मुर्दे जिवंत झाले, आणि मुर्दे जिवंत झाले. बाबा.
आपल्या इथे ॲडव्होकेट आहेत. सतीशनी एक चांगली आठवण सांगितली दयाबद्दल. आणखीन एक आठवण सांगतो. किल्लारीचा भूकंप झाला होता नुकताच आणि आम्ही असेच मोकार कविता म्हणत गल्लीबोळात ओंडगत असायचो. दयानी सतीशला मला आम्हाला सगळ्यांना गोळा केला आणि आम्हाला दूरदर्शनवर नेलं आणि दूरदर्शनवर पहिलं कवी संमेलन. आम्हाला त्यावेळी हे चॅनल नव्हते, फक्त दूरदर्शन एकच चॅनल. आणि तिथं त्यांनी आम्हाला प्रसिद्ध केलं. म्हणजे आम्ही जगभर, म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतभर आम्ही गेलो, ते केवळ दयामुळे. आणि दयासमोर आम्ही त्यावेळी खूपच लहान, पण दया आम्हाला सांगायचा ब्लॅक अँड व्हाईट आहे, त्यामुळे कपडे रंगीत घाल, व्हाईट कपडे घातले तर दिसणार नाही. आणि तसे कपडे घालून आम्ही आलो, मेकअप बिकअप आणि ते कवी संमेलन टी व्हीवर झालं. माझं लग्न ठरायचं होतं, म्हणजे बोलणी झाली होती आणि माझी भाकरीचं गाणं हे टी व्हीवर ज्यावेळी मी म्हणत होतो त्यावेळी माझी होणारी बायको ही खरोखरच भाकऱ्या थापत होती. आणि आयाबाई तिला सांगत होती, बघ तुझा नवरा बोलतोय भाकरीचं गाणं आणि तू भाकऱ्या थापतोय. असं सगळं दयाशी निगडीत. खरं तर दयाविषयी खूप बोलण्यासारखं आहे, कधीतरी दयाविषयी लिहिणार आहे मी.